श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता येत आहे लवकरच फेब्रुवारी महिना. फेब्रुवारी महिन्याचे 2025चे राशी भविष्य सगळ्यांना सांगणार आहे. खरं तर वार्षिक भविष्य सांगायचे होते, पण वेळेनुसार काही गोष्टींमुळे ते जमलं नाही. त्यामुळे आता महिन्याचे, आठवड्याचे राशी भविष्य आणि काही आदलाबदल असतील तर ते तुमच्यासाठी जरूर घेऊन येण्याचा प्रयत्न करीन संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये. तर आजपासून आपण 12 राशींचे राशी भविष्य चालू करत आहोत, ते सुद्धा फेब्रुवारी महिन्याचे. पहिली रास आहे आपली मेष रास. हे वर्ष आहे मंगळाचे, त्यामुळे काय खबरदारी घेतली पाहिजे, काय उपाय केले पाहिजेत आणि काय काय केलं पाहिजे, कोणाला हे वर्ष, वर्ष नाही, फेब्रुवारी महिना कसा जाईल, हे सर्व आपल्याला थोडक्यात, अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे कोणती रास कशात आहे किंवा कोणता ग्रह, तारा, हे सगळं सांगत बसणार नाहीये. सुटसुटीत राशी भविष्य ज्याला आपण म्हणतो असं मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा बघूया व्यवसायासाठी फेब्रुवारी महिना कसा आहे. व्यवसायासाठी फेब्रुवारी महिना मेष राशीसाठी जेमतेम आहे, ना खूप चांगला आणि ना खूप कमी असा तुम्हाला हा महिना जाणार आहे. प्रगतीपथाकडे जाण्यासाठी तुम्हाला स्वतःला हातपाय चालवावे लागणार आहेत आणि कष्टाची तयारीही ठेवावी लागणार आहे. कष्टाच्या तयारीला नशिबाची साथ तुम्हाला अवश्य मिळेल जेव्हा तुम्ही दररोज हनुमान चालीसा म्हणाल. म्हणजे या वर्षी 2025 साली दररोज प्रत्येकाने हनुमान चालीसा नक्की म्हणायची आहे. म्हणजे प्रत्येकाला हे वर्ष चांगलेच जाणार आहे. म्हणजे तुमच्या मेष राशीसाठीचा हा खास उपाय सांगते की तुम्हाला नक्की सगळ्यांना हनुमान चालीसा घरामध्ये जोरात म्हणायची आहे रोज एकदा. म्हणजे स्त्री असू देत किंवा पुरुष असू दे, तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायची आहे. तर व्यापारासाठी जेमतेम महिना आहे, ना खूप चांगला किंवा ना खूप वाईट, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता भागीदारी करत असाल तर भागीदारावर विश्वास ठेवणं तितकंच गरजेचं आहे. भागीदारावर तुमचा विश्वास नसेल तर तुमची पार्टनरशिप ज्याला आपण म्हणतो ती तुटण्याची शक्यता या फेब्रुवारी महिन्यात जास्त जाणवते. म्हणून तुम्हाला विश्वास ठेवून आणि एकमेकाशी जे काही आहे ते क्लिअर बोलून तुम्हाला पार्टनरशिप पुढे न्यायची आहे. त्याचप्रमाणे विवाहित स्त्री आणि पुरुषांसाठी बघूया. विवाहित स्त्री पुरुषांसाठी हा महिना उत्तम आहे. आपल्या जोडीदाराला समजून घेणे आणि त्याचे समजून घेणे हे कायमच आपल्याला करावे लागते मेष राशीच्या व्यक्तींना. म्हणजे जर स्त्रिया असतील तर पतीला आणि पुरुष असतील तर पत्नीला समजून घेऊन संसार पुढे नेणे हे आपल्या मेष राशीला प्रत्येकाला करावे लागते आणि तेच तुम्हाला या महिन्यात देखील करायचे आहे. चूक भूल देणे घेणे असे आयुष्य जगत राहिलात तर तुमच्या आयुष्यामध्ये समस्या कमी जाणवतील आणि जर तुम्ही चुका काढत बसलात किंवा जर स्वतःला त्रास करून घेत बसलात तर तुमचा हा महिना खूप खराब जाण्याची शक्यता आहे. म्हणूनच थोडक्यातच सांगते, चूक भूल देणे घेणे, एकमेकाच्या वैवाहिक समस्या ज्या असतील त्या आपण एकमेकाशी बोलून क्लिअर करा आणि ज्या काही तुमच्या समस्या आयुष्यात येत असतील त्या समस्या पुन्हा येणार नाहीत याची काळजी तुम्हाला घ्यावयाची आहे. त्याचप्रमाणे ज्यांचे रिलेशनशिप म्हणजे मित्रमैत्रिणी, लव्ह मॅरेज ज्यांना करायचे आहे, थोडक्यात काय तर एक आपण म्हणतो ना की एकमेकावर प्रेम आहे अशा जणांसाठी, युवक युवतींसाठी हा महिना खूप सदाबहार असा असणार आहे. सगळ्यांसाठी हा महिना उत्तम असणार आहे. एकमेकाची काळजी घ्याल, एकमेकाला समजून घ्याल आणि प्रेमाचे चार क्षण सोबत घालवाल. विद्यार्थी वर्गासाठी म्हणाल तर विद्यार्थी वर्गासाठी हा महिना अतिशय उत्तम आहे. मात्र अभ्यास तुम्हाला भरपूर करायचा आहे. अभ्यास जेवढा कराल तेवढे यश प्राप्ती तुम्हाला पुढे जाऊन होणार आहे आणि यशप्राप्ती झाली की तुम्हाला पुढच्या सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जाणार आहेत. त्यामुळे हनुमान चालीसा दररोज म्हणायची आहे आणि तुम्हाला रोजच्या रोज हनुमान चालीसा म्हणून तुम्हाला जमलं तर तुम्ही मारुतीचं दर्शन रोजच्या रोज घ्यायचं आहे. नाही जमलं तर किमान मंगळवारी आणि शनिवारी तरी तुम्हाला मारुतीचं दर्शन घ्यायचं आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा महिना संपूर्ण महिना एकदम चांगला जाईल, काहीही काळजीचे कारण नाहीये. आता बघूया आपल्या तब्येतीसाठी. तब्येतीसाठी म्हणाल तर मेष राशीच्या स्त्रियांना थोड्याशा गर्भाशयाच्या पिशवीचा त्रास किंवा मासिक धर्माविषयीचा त्रास जाणवू शकतो. त्यासाठी तुम्हाला लगेचच दवाखाना करायचा आहे. पुरुष वर्गासाठी मेष महिना चांगला आहे. वाहन चालवताना मात्र यावर्षी संपूर्ण वर्ष स्त्री आणि पुरुष दोघांनीही व्यवस्थित नियमांचे पालन करून वाहन चालवा, म्हणजे कोणताही धोका संभवत नाही. म्हणजे काढली गाडी आणि निघाले असं करून तुम्हाला चालणार नाहीये, तर तुम्हाला नियमांचे काटेकोर पालन करायचं आहे. वेळेवर उठायचं आहे, सकाळी लवकर उठायचे आहे, सूर्याचे दर्शन घ्यायचे आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि दिवसाची सुरुवात करायची आहे. तर हे होतं मेष राशीचं थोडक्यात अगदी फेब्रुवारी महिन्याचं राशी भविष्य. त्याचप्रमाणे वृद्ध असतील, महिला असतील, इतर कुणीही राहिलं असेल त्या सगळ्यांना सुद्धा सांगते की हनुमान चालीसा किमान ऐका किंवा म्हणा, म्हणजे हे वर्ष महिना सगळंच तुम्हाला चांगलं जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.